नमस्कार, मी आज आलेले आहे वरदडी, उसवाड वरदडी. आता आपण इथून चांदवडपासून 8 किलोमीटर असलेला राहुडपासून इथे 2 किलोमीटरमध्ये जाणार आहोत आणि मध्ये आपल्याला इथे शनिदेवाचं स्थान आहे आणि खूप महत्त्वपूर्ण आहे, त्याची खूप मोठी आख्यायिका आहे. तर आपण इथे हायवेपासनं तर इथे 2 किलोमीटर राहुडपासून 2 किलोमीटर आत गेल्यानंतर खूप सुंदर वातावरण आहे, रमणीय वातावरण आहे आणि खूप छान वाटतं. तर इथे छान असं हे शनिवारीच गेलेलो होतो आणि शनिदेवाचं म्हणता अशी आहे की ज्यांना साडेसाती असते तेव्हा अशा शनिदेवाला जावं की त्यांची साडेसाती छान म्हणजे हे होते, त्यामुळे असं शनिदेवाला जावं. आपण ह्या ठिकाणी पूर्ण गेलो आहे. इथे हे बाहेरचं वातावरण आहे, मुलांना खेळण्यासाठी खूप सुंदर असं पाळणे वगैरे केलेले आहेत आणि छान असे डोंगराच्या कुशीत बसलेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी एका साईडला आपले पूजा साहित्याचे दुकानं आहे आणि आता आपण मध्ये जाणार आहोत. तर मंदिरामध्ये आता आपण इथे पूजेचं साहित्य घेणार आहोत. एका दुकानामध्ये आपण इथे पूजेचं साहित्य घेऊन घेणार आहोत. बघा, इथे आपण आता पूजेचे साहित्य घेतलेले आहेत आणि आम्ही दोघं गेलो होतो आणि माझी एक मैत्रीण आणि तिचे मिस्टर असं आम्ही 4 जण गेलेलो होतो. आणि हे आमच्या चांदवडपासून 8च किलोमीटर अंतरावर आहे. तरी बघा, ह्या ठिकाणी मोठा असा भव्य सभा मंडप आहे की तिथे काही कार्यक्रम होतील असा हा मोठा भव्य समारंभ आहे. आणि हे समोर इथे हनुमानाचं एक मंदिर आहे. तर सगळ्यात आधी आपण हनुमानाचं दर्शन घेतलेलं आहे. हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर बघा ह्या ठिकाणी असं भव्य, मी लांबूनच हनुमानाचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला सुद्धा मी लांबूनच व्हिडिओ बघा असं छान असं सेंदूरमुखी हनुमानाचं मंदिर आहे. आणि इथे जी आहे वरदडी शनी मंदिराची आख्यायिका जी म्हणतात त्यांनी ते कसे आले तर त्यांचं ते हे लिहिलेलं आहे इथे पूर्ण ह्या बोर्डावर. तर खूप मोठं होतं. तर इथे आपण इथे मध्ये वरती मध्ये या मंदिरात गेलेलो आहोत. तर इथे सुद्धा आपलं राहू, केतू आणि शनी आणि गणपतीची जी मूर्ती आहे शेंदूरमुखी मूर्ती आहे. इथे राहू, केतू आणि शनी अशा मूर्त्या आहेत. ह्या काळ्या पाषाणामधल्या मूर्त्या आहेत. मंदिराचं हे बंद होतो आणि तिथे अखंड दिवा चालू होता. आपण त्या अखंड दिव्याला तेल टाकलेलं आहे आणि तिथे मंदिर छोटं होतं आणि मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. बघा किती सुंदर असे 2 नंदी आहे. इथे नंदी होते बाहेर, इथे परत शनीची मूर्ती होती, हनुमानाचं होतं. तर या ठिकाणी परत आपण इथे जे आहे बघा या ठिकाणी आता आपल्याला मुख्य काळ्या पाषाणामधली शनीची, तर आपण इथे का तिची पूजा, शनीची पूजा झालेली आहे. चौथऱ्यावरून मी बाहेरूनच व्हिडिओ काढलेला आहे आणि आपण इथे शनिवारी चाललेलो होतो, त्याच्यामुळे गर्दी होती आणि इथे आपली पूजा वगैरे पार पडलेली आहे. छान अशी ही ते पूजा माझे जे मिस्टर आलेले होते त्यांनी पूजा पार पाडलेली, तिथली पूजा करून घेतलेली आहे. आणि आम्ही नंतर ते तुम्हाला मागे जो पुतळा दिसत आहे, तर इथे आपण या ठिकाणी एक नारळ आणलेलं होतं. एक जे होमामध्ये आपण एक नारळ टाकलेला आहे आणि इथे नारळ फोडून घेणार आहोत. हे बघा, इथे होमामध्ये एक नारळ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तर या ठिकाणी बघा विक्रमादित्य यांचा मोठा भव्य असा हा घोड्यावर बसलेली ही एक छान अशी मूर्ती आहे आणि काळा घोडा आहे आणि त्याच्यावर बसलेले हे विक्रमादित्य राजा. तर हे त्यांची छान अशी ही भव्य मूर्ती आहे. चौथऱ्यावर अशी छान अगदी भव्य, अगदी आकर्षित करून घेते अशी आपण तिचं दर्शन घेतलेलं आहे ह्या ठिकाणी. आणि काही भाविक बसलेले आहे साईडला आपण, त्याच्यानंतर आपण इथे नारळ फोडून देत आहे. आणि हे तुळशी वृंदावनापासून इथून घोड्यांच्या खाली टापा आहे आणि जुनं एक भव्य असं मंदिर आहे, म्हणजे नवीन मंदिर केलेलं आहे. आणि तिथे खाली एक भव्य असं एक मंदिर आहे त्या ठिकाणी आणि आपल्याला तिथे खाली जायचं आहे. मी तिथून दाखवत होती आणि ह्या ठिकाणापासून तिथे काही घोड्या विक्रमादित्य आलेले होते, त्यांच्या घोड्यांच्या टापा आहेत तिथे. तर आपण तिथे खाली जाणार हो, त्याच्या आधी आपण इथे नारळ वगैरे फोडून घेतलेला आहे. तर बघा या ठिकाणापासून मी तुम्हाला परत दाखवते. हे बघा, अशी खूप सुंदर असं हे भव्य मंदिर बांधलेलं आहे, छान असं हे मंदिर आहे. तर आपण ते विक्रमादित्यांचा पुतळा पाहून आणि आपण इथे खाली चाललेलो आहोत पायऱ्यांनी. आणि पायऱ्यांनी जाता जाताच मी तुम्हाला आता विक्रमादित्यांची जी आहे ती कहाणी सांगणार आहे. आता आपण जो पुतळा बघितला विक्रमादित्य, त्यांची कहाणी सांगते. तर शनिदेवांचा एक कार्यक्रम चालू होता आणि उज्जैन इथे, तर उज्जैनचेच राजा आहेत हे.
आपण आता इथे खाली चाललेलो आहोत आणि मी तुम्हाला म्हटली विक्रमादित्य राजांची.
तर विक्रमादित्य हे उज्जैनचे राजा आहेत. तर शनिदेवांचा एक कार्यक्रम चालू होता आणि त्या कार्यक्रमामध्ये विक्रमादित्यांनी शनिदेवांचा अपमान केला.
तर एकदा शनिदेवाचं महात्म्य चालू असताना शनिदेवाने त्यांना.
अपमान केल्यानंतर असं काही दिवस गेल्यानंतर काही दिवसांनी तर तिथे विक्रमादित्य राजांना जे आहे, तर उज्जैनचे जे विक्रमादित्य राजे त्यांना एक घोडा घ्यायचा होता आणि त्या घोडा घेण्यासाठी एका उज्जैनच्या बाजारात गेले. तर विक्रमादित्यांना एक घोडा घ्यायचा होता, तर ते त्या बाजारात गेले आणि तिथे घोड्यांचा बाजार, भव्य असा बाजार भरतो. तर तिथे घोडा घेऊन आलेले जे शनी महाराज होते, व्यापाऱ्याच्या स्वरूपात आलेले होते. तर तिथे त्यांनी मग जो घोडा त्यांना आवडला, जो विक्रमादित्यांना जो घोडा आवडला तर तो तो शनिदेवांचा घोडा होता. तर त्यांनी मग त्या व्यापाऱ्याला, शनिदेवच व्यापारी होते, तर मग इथे विक्रमादित्यांनी विचारलं की हा घोडा कितीचा? तर मग त्यांनी सांगितलं की हा घोडा जो आहे तर त्याच्यावर तुम्ही आधी बसून बघा आणि मग मी त्याची किंमत सांगतो. तर ते तेव्हा विक्रमादित्य ह्या घोड्यावर बसले. ह्या घोड्यानंतर बसल्यानंतर तो घोडा असा हवेत उडाल्यानंतर तो घोडा हवेत उधळला आणि उधळल्यानंतर इथे ह्या डोंगराच्या पायथ्याशी येऊन पडला. तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला ज्या टापा दाखवत आहे, घोड्यांच्या टापा, तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला हे दिसतच असेल समोर, तर ह्या ठिकाणी येऊन पडला. तर इथे आल्यानंतर विक्रमादित्य आणि त्यांच्या पडल्यानंतर तो घोडा अदृश्य झाला, अदृश्य अवस्थेत होऊन गेला. तोपर्यंत मग तेव्हापासून विक्रमादित्य राजांची साडेसाती सुरू झालेली होती आणि त्यांनी साडेसातीच्या काळामध्ये ह्या डोंगरावर जे जंगल होतं, ह्या जंगलातच त्यांचं वास्तव्य होतं. तर हे वास्तव्य तिथे होतं त्यांचं. तर त्यांनी ह्या काही काळात इथेच वास्तव्य ठेवलं. तर त्या साडेसातीचा त्यांचा खूप वाईट काळ होता. आपण म्हणतो साडेसाती, तर शनिदेवांची ही साडेसाती आणि साडेसातीच्या काळामध्ये आपण शनिदेवाला दर शनिवारी गेलं पाहिजे अशी आख्यायिका आहे की साडेसातीचा काळ येतो कोणाच्या जीवनात, तर त्यांनी शनिदेवाला जावं. या इथे छान असं, तर ह्या ठिकाणी असं वरून पाणी पडत होतं, धबधबा होता आणि छान असं इथे वातावरण. तर इथे साडेसातीच्या काळामध्ये मी तुम्हाला ते तर दाखव. तर इथे जे होते तर विक्रमादित्य राजा, तर त्यांनी ह्या चांदवड नगरीच्या एक व्यापाराचीच एक मुलगी, त्यांचं लग्न झालं आणि त्यांचं वास्तव्य काही काळ ह्या चांदवडमध्ये होतं. तर त्याच्यामुळे इथे त्यांनी शनिदेवाचं स्थापना केलेली होती. तुम्हाला वरचं जे मंदिर दाखवलं ते शनिदेवाचं जुनं मंदिर आहे आणि हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. हे जे आहे तर हे डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि डोंगरावर वरती शनिदेवाचं मंदिर आहे. हे असं मोठं काळ्या दगडातलं खूप मोठं असं भव्य मंदिर बांधलेलं आहे. आपण मंदिरात गेल्यानंतर इथे छान अशी मस्त अशी मूर्ती होती. तर इथे बघा, इथे शनिदेवांची विराजमान शनी गरुडावर बसलेली ही शनिदेवांची भव्य अशी काळ्या दगडातील, काळ्या पाषाणातली ही छान अशी मूर्ती. तर ह्या ठिकाणी जे भाविक येत होते त्यांनी पूजा केली. मध्ये जाऊन इथे गरुडावर बसलेले जे आहेत शनिदेवांचं, तर बघा किती छान असं इथे शनिदेवांचं मंदिर आहे. तर हे ते मी तुम्हाला बाहेरून, मग आम्ही वरती परत जिथे आमची गाडी लावलेली होती तिथे वरती चढलेलो आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसा वाटला? तर ह्या शनी मंदिराचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि खूप सुंदर असे व्हिडिओ मी नेहमीच घेऊन येण्याचा प्रयत्न असते. मी पूर्ण वरती डोंगरावर चढली आणि तुम्हाला मी बोलत होती काहीतरी, पण मी तो भाग कट करून टाकलेला आहे आणि मागचा व्ह्यू तुम्हाला दाखवलेला आहे की खूप सुंदर वातावरण. तुम्ही जर नाशिक, चांदवड, देवळा, कळवण ह्या भागातले जर असाल आणि माझा व्हिडिओ बघितला तर जरूर इथे शनी मंदिराला भेट द्या. शनी मोठी शनी अमावस्येला इथे मोठी गर्दी असते आणि मोठी यात्रा वगैरे भरतात. असं छान असं हे रमणीय स्थळ झालेलं आहे शनिदेवांचं. तर इथे शनिवारी तर गर्दी असतेच भाविकांची आणि माझ्या काही मला ओळखणाऱ्या माझ्या मैत्रिणी भेटल्या आणि त्यांच्याबरोबर.